सांगितलं होतं आपण टॅरिफ लावू भारतावर, तो टॅरिफ त्यांनी लावलेला आहे, अध्यादेशावर स्वाक्षरी केलेली आहे. या घडीची मोठी अपडेट आहे. अमेरिकन अध्यक्ष Donald Trump यांनी टॅरिफ बॉम्ब एक प्रकारे जणू भारतावर टाकलेला आहे. अतिरिक्त पंचवीस टक्के टॅरिफ त्यांनी लावलेला आहे आणि गेल्या काही दिवसात सातत्याने ते सांगत होते की आपण हा टॅरिफ लावू आणि याचं एक उदाहरण म्हणजे काल समोर आलेलं होतं रशियाशी आपण जो तेल करार केलेला त्याच्यावर त्यांनी नाराजी व्यक्त केलेली एक प्रकारे आणि आता हा टॅरिफ बॉम्ब आपल्यावर पडतोय. अभिषेक मुठाळ या संदर्भात आपल्याला अधिक सांगतील. अभिषेक.
एकूणच भारताच्या रशियन तेल खरेदीवर प्रतिक्रिया देताना एकूण हा आयात टॅरिफ जो आहे तो लावण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आधीचा पंचवीस टक्के आणि हा पंचवीस टक्के आयात शुल्क, अतिरिक्त आयात शुल्क हे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे साधारणपणे पन्नास टक्क्यांपर्यंत टॅरिफ शुल्क जे आहे ते आपल्याला जाताना पाहायला मिळेल. मात्र यामध्ये देखील काही गोष्टींना अपवाद असणार आहे. एकूणच रशियन धोरणांना रोखण्यासाठी हा संपूर्ण निर्णय घेण्यात आल्याचा कांगावा अमेरिकेकडनं करण्यात येतो आहे. भारतातून येणाऱ्या सर्व आयातींवर एकवीस दिवसांनंतर अतिरिक्त शुल्क जे आहे ते आपल्याला लागू होताना पाहायला मिळणार आहे. मात्र काही गोष्टी ज्या आहेत त्या यातनं वगळण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात स्वाक्षरी देखील ट्रम्प यांच्याकडनं करण्यात आलेली आहे.
हो
एकूणच या निर्णयामुळे भारत अमेरिका व्यापार संबंधांवर मोठ्या प्रमाणात आपल्याला परिणाम जे आहेत ते होताना पाहायला मिळू शकतात. सोबतच रशियन तेल खरेदीत जे इतर देश गुंतलेले आहेत त्यांच्यावर देखील अशाच प्रकारची कारवाई देखील होऊ शकते असे संकेत देखील ट्रम्प प्रशासनाकडनं मिळत आहे. आणि त्यामुळे एकूणच मोठ्या प्रमाणात जो जी नाराजी आहे ती आपल्याला अमेरिकन सरकार विरोधात अनेक देशांची पाहायला मिळू शकेल.
ठीक आहे, धन्यवाद अभिषेक या सगळ्या माहितीबद्दल. तेव्हा एक मोठी अपडेट आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावर एक मोठा निर्णय समोर येतोय. ट्रम्प यांनी अतिरिक्त पंचवीस टक्के म्हणजे एकूण आता जो कर झालेला आहे तो पन्नास टक्क्यांवर पोहोचलेला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये सातत्याने त्यांनी सूतोवाच केलेलं होतं. जसं आपण मगाशी म्हटलं, रशियासोबत जो आपला करार झालेला तो काही ट्रम्प यांना फार रुचला नव्हता आणि त्याच्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा इशारा दिला होता की आपण टॅरिफ लावू आणि त्याप्रमाणे त्यांनी तो टॅरिफ लावलेला आहे. पन्नास टक्के हा टॅरिफ आता एकूण झालाय, कारण अतिरिक्त पंचवीस टक्के कर हा ट्रम्प यांनी भारतावर लावलेला आहे. आणि आता येणाऱ्या काळात याचे कसे पडसाद उमटतात, कशावर याचा इम्पॅक्ट होतो, परिणाम होतो आपल्याला पाहावं लागेल. मात्र ट्रम्प यांच्याकडे टॅरिफच्या अध्यादेशावर स्वाक्षरी करण्यात आली आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांमध्ये अशा प्रकारे सातत्याने बातम्या येत होत्या अमेरिकेने आणि आता अखेर ही घोषणा केलेली आहे, ट्रम्प यांनी ही घोषणा केलेली आहे. या अध्यादेशावर आता स्वाक्षरी झालेली आहे आणि पाहावं लागेल आता की येणाऱ्या काळामध्ये कसा याचा इम्पॅक्ट होतो, कोणकोणत्या गोष्टीवर, कोणत्या कोणत्या व्यवहारांवर, कोणत्या कोणत्या व्यापारावर याचा परिणाम होतो. मात्र ट्रम्प यांनी सातत्याने भारताला एक प्रकारे इशारा दिलेला होता आणि आता अखेर तो टॅरिफ त्यांनी लावलेला आहे. एकूण पन्नास टक्के टॅरिफ आता झालेला आहे आणि अध्यादेशावर आता स्वाक्षरी झाल्यानंतर हा टॅरिफचा निर्णय लागू होईल.
आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर आपल्या सोबत आहेत. देवळाणकर सर, टॅरिफ लागलाय अतिरिक्त पंचवीस टक्के म्हणजे एकूण पन्नास टक्के टॅरिफ हा याच्याकडे आपण कसं पाहायचं, येणाऱ्या काळात कसे परिणाम याचे होऊ शकतात?
मला असं वाटतं की अत्यंत पक्षपाती स्वरूपाचा हा निर्णय आहे आणि याच्यातनं एकूणच Donald Trump यांचा कशा पद्धतीने एकतर्फी व्यवहार आहे हे याच्यातनं प्रतिबिंबित होतं.
हो. हम्म. हो. हम्म.
जर त्यांना भारताच्या रशियाबरोबरच्या व्यापारावरती आपत्ती आहे तर भारताच्या कितीतरी पटीने मोठा व्यापार हा युरोपियन महासंघाचा रशियाबरोबर आहे.
हो. हम्म. बरोबर.
साधारणतः सदुसष्ट अब्ज डॉलरचा व्यापार हा युरोपियन महासंघाचा रशियाबरोबर आहे.
हम्म.
मग मग तुम्ही युरोपियन महासंघावरती अशा स्वरूपाचं अतिरिक्त शुल्क काय नाही लावलं?
हम्म. हम्म.
भारतापेक्षा जास्त तेल जर चीन हा रशियाकडनं आयात करतोय, मग तुम्ही चीनवरती अशा स्वरूपाचं अतिरिक्त शुल्क का नाही लावलं?
हम्म. हो. हो.
त्यामुळे Donald Trump हे जाणीवपूर्वक भारताला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यामागचं कारण हे स्पष्टपणे आहे की ज्या पद्धतीने त्यांच्या दबावाला बळी पडून जपान, इंडोनेशिया, व्हिएतनाम, युरोपियन महासंघ यांनी ट्रम्प यांना पाहिजे अशा प्रकारच्या सूट किंवा अशा स्वरूपाचे व्यापार करार केले, त्यांनी आयात शुल्क कमी केले, त्यांना ते सूट देतात आणि भारत अशा कोणत्याही पद्धतीने कोणत्याही दबावाला झुकायला तयार नाही आहे.
बर. हम्म. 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 बर.
भारत कोणत्याही परिस्थितीमध्ये ॲग्रिकल्चर, फिशरीज, डेअरी प्रॉडक्टवरचा आयात शुल्क करायला कमी करायला तयार नाहीये आणि आपण रशियाकडनं भविष्यातही तेल घेत राहणार ही आपली ठाम भूमिका आहे आणि या भूमिकेमुळे कुठेतरी भारताला पेनलाइज करण्याचा ते प्रयत्न करत आहे.
हम्म. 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 ठीक आहे. धन्यवाद देवळाणकर सर या सगळ्या विश्लेषणाबद्दल. तेव्हा पाहावं लागेल आता येणाऱ्या काळामध्ये नेमकं कशा प्रकारे हा निर्णय अंमलात आणला जातो. मात्र हा टॅरिफ जो ट्रम्प यांनी ज्याचं सुतोवाच केलेला तो टॅरिफ आता अखेर लागलेला आहे. एकूण पन्नास टक्के टॅरिफ, अतिरिक्त पंचवीस टक्के म्हणजे एकूण पन्नास टक्के टॅरिफ हा लावण्यात आला. आणि आता बातमी येते शिक्षण खात्या.